नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी वेगळ्या प्रकारची डाळीची रेसिपी घेऊन आले आहे. या डाळीला आपण आमटी म्हणू शकत नाही किंवा सांबार तर बिल्कुल नाही. अशी ही दोन डाळी मिक्स असलेली तिखट डाळ. ही डाळ जर बनवली तर तोंडी लावायला सुकी भाजीची गरज येत नाही. चटणी, पापड, लोणचे असले तरी भागून जाते व झटपट होणारी रेसिपी. चला तर मग जाणून घेऊया साहित्य व कृती. दुधी मेथी तिखट डाळ. साहित्य: एक वाटी दुधी किसून फोडी करून घेतलेला, एक गाजर किसून फोडी करून घेतलेले, एक वाटी मेथीची भाजी निवडलेली, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, मूठभर कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसूण पाकळ्या, अर्धा टीस्पून जिरे, एक टीस्पून अख्खे धने कच्चे न भाजता, एक पाव तुकडा ओल्या खोबऱ्याचा किस, एक टीस्पून हळद, चिमटीभर हिंग, तेल गरजेनुसार, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून राई, चवीप्रमाणे मीठ, एक देठ कढीपत्त्याची पाने, एक छोटी वाटी तूर डाळ, एक छोटी वाटी लाल मसूर डाळ. आता आपण कृती जाणून घेऊया. एक वाटी तूर डाळ व एक वाटी लाल मसूर डाळ दोन्ही एकत्रित करून स्वच्छ धुवून कुकरमध्ये लावून तीन शिट्टी करून घ्यावी. गॅस चालू करून कढई गॅसवर ठेवून तेल गरम करून त्यात एक टीस्पून राई व एक टीस्पून जिरे व कढीपत्ता घालून फोडणी करून घ्यावी. नंतर त्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालून गुलाबी रंग होईपर्यंत परतून झाल्यावर चिमटीभर हिंग व टीस्पून हळद पावडर घालून परतून घ्यावे. नंतर त्याच्यात गाजराच्या फोडी व एक वाटी दुधीच्या फोडी, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आणि एक वाटी मेथीची भाजी घालून चांगले परतून घ्यावे व त्याच्यावर झाकण ठेवून चांगली वाफ येऊन द्यावी. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यातून तीन ते चार हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार असाव्यात, तीन ते चार लसूण पाकळ्या, अर्धा टीस्पून जिरे व एक टीस्पून कच्चे धने, मूठभर कोथिंबीर व ओल्या नारळाच्या खोबऱ्याचा किस व चवीप्रमाणे मीठ घालून पाणी न घालता जाडसर वाटून घ्यावी. मसाला मिक्सरच्या भांड्यातून काढून कढईतल्या भाजीत घालून परतून घ्यावी व एक कप पाणी घालून उकळी येऊन द्यावी. दुधी व गाजर शिजवून झाल्यावर असेल तर त्यात आपण शिजवून घेतलेली डाळ त्याच्यात ओतावी व गरजेनुसार पाणी घालून पाच मिनिटे उकळून द्यावी. नंतर गॅस बंद करून त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. अशी ही वेगळ्या प्रकारची डाळ खायला खूप सुंदर लागते. रेसिपी आवडल्याबरोबर कमेंट्स करून लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा व आपल्या मित्र व मैत्रिणींना रेसिपी शेअर करा. तुमची मैत्रीण Jaanvika paaksiddhi. धन्यवाद.